नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती नरखेड कापूस नंबर वन, आवक दोन हजार आठशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे त्रेपन्न रुपये क्विंटल. पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक दहा हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक पाच हजार एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक तेरा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक एक हजार नऊशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल आवक छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक एकशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. नेर परसोपंत कापूस लोकल आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल आवक दोन हजार पाचशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे आठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक दोन हजार पाचशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. घाटंजी कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक चारशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दहा रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक तीन हजार क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक दोन हजार चारशे बहात्तर क्विंटलची कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. मारेगाव कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक दहा हजार तीनशे सत्तर क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे बहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक चौदाशे ब्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे बहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. राळेगाव कापूस लोकल आवक दहा हजार क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक एकोणसाठ क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे वीस रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक चार हजार क्विंटलची कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक नव्वद क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे सदतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. तरी होते तीन जानेवारी दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.